ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदगड येथील फादर अग्नेल स्कूलमध्ये स्वातंत्र्य दिन, विद्यार्थ्यांचा विविध गुणदर्शन कार्यक्रम आणि स्पर्धा. चंदगड येथील फादर अग्नेल स्कूलमध्ये 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी ध्वजारोहण कॅप्टन भरत पाटील यांच्या हस्ते संपन्न झालं.
प्रारंभी मुख्याध्यापक फादर संतोष डिसोजा यांनी कॅप्टन भरत पाटील यांचे स्वागत केलं. इयत्ता पहिली ते 10वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शन कार्यक्रम सादर केले. यामध्ये देशभक्तीपर गीत, नृत्य तसेच भाषण स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या कार्यक्रमात विजयी विद्यार्थ्यांना कॅप्टन पाटील यांच्या हस्ते पारितोषिके देऊन गौरवण्यात आलं. ध्वजारोहण व सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी शाळेतील शिक्षक, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थिनी ख्रिस्तीना डिसोजा हिने सूत्रसंचालन केलं, तर समर्थ गावडे यांनी आभार मानले. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.